नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील एका गावात हृदयद्रावक घटना घडली. 23 वर्षीय उच्चशिक्षित लेकीनं गावातीलच एका तरुणासोबत पळून जाऊन लग्न केलं. पण या घटनेचा मानसिक धक्का तिच्या आईला इतका बसला की तिने नैराश्यातून विष प्राशन करून आत्महत्या केली. सातारा जिल्ह्यातील एका गावात धक्कादायक घटना घडली. 23 वर्षीय उच्चशिक्षित युवती गावातीलच एका तरुणासोबत गेल्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंधात होती. कुटुंबियांच्या विरोधाला न जुमानता ती घरातून अचानक गायब झाली. तिचा काहीच थांगपत्ता लागत नसल्यामुळे तिच्या कुटुंबियांची धावपळ सुरू झाली. त्यानंतर गावात चर्चा सुरू झाली की ती पळून गेली. ही माहिती समजता तिच्या आईचं मन संताप, दुःख आणि नैराश्यानं पोखरून गेलं. मुलगी घरातून पळून गेल्यानं तिच्या आईनं मनाला खूप लावून घेतलं होतं. हे जेव्हा मुलीच्या आईला समजलं तेव्हा तिला जबर मानसिक धक्का बसला आणि पहाटेच्या वेळी मुलीच्या आईनं विषारी औषध प्राशन केलं. कुटुंबियांनी तिला तातडीनं साताऱ्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. 2 दिवसातच मुलगी परत पोलीस ठाण्यात आली. मात्र येताना दोघांनी लग्न करून आले. पोलिसांनी बेपत्ता झाल्याची नोंद केलेली नव्हती. जोडपं हजर झाल्यानं पोलिसांनी मुलीच्या कुटुंबियांना फोन केला. त्यावर मुलीच्या आईने विष प्यायल्यानं आम्ही कोणीही पोलीस ठाण्यात येऊ शकत नाही असं कळवलं. त्यामुळे मुलगी पतीसोबत तेथून निघून गेली. मुलीच्या आईला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.